हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, चला आपण आज साबुदाण्याची खिचडी बनवतो आहोत. चला करूयात. आता त्यासाठी आपण हे बघा, हे साबुदाणे घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये ना आपण आता पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पाणी दुसऱ्या भांड्यात ओतून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण पाणी ओतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचे आहे की साबुदाणे बुडतील इतकं पाणी ठेवायचं आहे. हे बघा, आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभरासाठी हे भिजत घालायचे आहे. चला आपण आता दुसऱ्या दिवशी एका कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हे बटाटे टाकलेले आहेत आणि झाकण लावायचं आहे आणि गॅसवर कुकर ठेवून कुकरच्या 3-4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. चला आता हे बघा, बटाटे घेतलेले आहे सोलून, शेंगदाणे भाजून मिक्सरला लावून घेतलेले आहे, साबुदाणे, मीठ, जिरं, कढीपत्ता आणि मिरची. आता हे बघा, कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ओतूयात. तेल पण गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं फुलून द्यायचं. जिरं फुललं की मिरची टाकायची आहे त्यामध्ये आणि मिरची चांगली आता भाजून घ्यायची आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि आता बटाटे टाकायचे. हे उकडून साल काढून कट करून घेतलेले आहेत. बघा, आता हे चांगले मिक्स करून घेऊयात आणि त्यामध्येच मीठ टाकायचं आहे. आणि हे जे आपण भिजत घातलेले साबुदाणे ते टाकायचे आणि भाजून आपण घेतलेले हे शेंगदाणे टाकायचे आहेत, मिक्सरला लावलेले आहेत ते टाकायचे आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची. हे बघा, आता 2 मिनिटांनी परत मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण काढायचं आणि हलवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला हे बघा, रेडी आहे आपले खिचडी. हे बघा मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग उद्या भेटू आपण दुपारी ठीक 3 वाजता. तोवर धन्यवाद.